लाडकी बहीण योजनेच्या विरोधात हायकोर्टामध्ये आता याचिका दाखल करण्यात आलेली आहे. मंगळवारी या संदर्भातली तातडीची सुनावणी होणार आहे. चौदा ऑगस्टला सरकारी तिजोरीतून जाणाऱ्या पहिल्या हप्त्यावरती तात्काळ स्थगिती द्यावी अशी मागणी या याचिकेच्या माध्यमामधून करण्यात आलेली आहे. अमेय राणे आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. अमेय,
नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंट नावेद मुल्ला यांनी आपले वकील ओ एस पेचकर यांच्या मार्फत या योजनेला हायकोर्टात आव्हान दिलेलं आहे. यांच्या याचिकेवरती काही वेळापूर्वीच मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि अमित बोरकर यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. मात्र या याचिकेवर तातडीनं सुनावणीची गरज काय असा सवाल हायकोर्टानं जेव्हा उपस्थित केला तेव्हा याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी कोर्टाला सांगितलं की ही योजना म्हणजे सरकार सर्वसामान्य लोकांनी सरकारी तिजोरीत टाकलेला जो कररूपी पैसा आहे त्याचा अपव्यय आहे आणि तो तात्काळ थांबवावा, कारण की या योजनेत अनेक त्रुटी आहेत. वाटप कुणाला करायचं, कसं करायचं याबाबत अजूनही सरकार गोंधळलेल्या अवस्थेत आहे आणि अशातच येत्या चौदा ऑगस्टला पहिला हप्ता पहिल्या लाभार्थींना मिळणार आहे, त्यामुळे ही योजना तात्काळ स्थगित करावी अशी या याचिकेतनं मागणी करण्यात आलेली आहे. तुर्तास आज कुठलेही निर्देश दिलेले नाहीयेत कोर्टानं, पण पुढील आठवड्यात मंगळवारी यावर सुनावणी होण्याची शक्यता आहे आणि त्यात जर हायकोर्टाने काही महत्त्वाचे निर्देश दिले तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडनं राबवली जाणारी ही महत्वाकांक्षी योजना कुठेतरी कायद्याच्या कचाट्यात सापडण्याची शक्यता आहे.
अमेय, धन्यवाद दिलेला.